हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आम्ही जेजुरीला गेलेलो होतो, तर त्याचा ऑल व्लॉग असणार आहे. तिथे जागरण गोंधळ केलेला आहे, दर्शन घेतलेले आहे अँड अचानक काहीतरी झालेले आहे, ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये कळणार आहे. तर चला व्लॉगला सुरुवात करूयात. लेस
तर इथे आम्ही आलेलो आहोत आता जेजुरीला, आम्ही पोचलेलो आहोत, एंटर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे माझ्या ननंद, परत इथे आई, माझे मिस्टर, माझी मुलगी सगळे आहेत. आम्ही इथे एंटर केलेलं आहे अँड एंटर केल्यावर इथे फोटोज काढतात, तुम्हाला माहीतच असेल जेजुरीला गेल्यानंतर. तर इथे आमच्या बबडीचे अँड नंदेच्या मुलींचे वगैरे फोटो काढले अँड इथे आमचे पण आम्ही फोटोज काढले, कारण आम्ही इथे पहिल्यांदाच गेलेलो आहे लग्न झाल्यानंतर. सो इथे आम्ही सगळ्यांनी मस्त फोटोज काढले अँड वर पो गेल्यानंतर दर्शन वगैरे झालं. अँड दर्शन झाल्यानंतर इथे तळी वगैरे भरतात, तर ते आम्ही इथे करत होतो, ती पूजा इथे चालू होती. तर आम्ही लग्न झाल्यानंतर जे जेजुरी तुळजापूर करायचं असतं ते देवदर्शन जे आहे ते केलेलं नाही आहे. सो इथे आम्ही पहिल्यांदाच जेजुरी अँड तुळजापूर करणार आहोत. सो आम्ही इथे देवदर्शनाला आलेलो आहोत. काही प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही लग्न झाल्यावर देवदर्शन केलेलं नाही. आमची बबडी आता दोन वर्षाची होईन तरी आम्ही गेलेलो नव्हतो जेजुरीला. सो आम्ही अचानकच ठरलं अँड इथे जेजुरी तुळजापूर अँड तिकडे मोरगाव वगैरे केलेलं आहे देवदर्शन. तर इथे आम्ही आलेलो आहोत. इथे तळी आरती वगैरे चालू आहे. तर तळी तळी आरती वगैरे झाल्यावर इथे आम्ही जागरण गोंधळसुद्धा करणार आहोत. आमच्या घरी जागरण गोंधळ करत नाही, सो आमचं जागरण गोंधळ इथेच होणार आहे जेजुरीमध्ये, बट इथे गडावर नाही होणार. इथेच एक ओळखीचे आहेत आम्ही, आमचे त्यांच्या घरी आम्ही जागरण गोंधळ करणार आहोत. तर इथून पुढे जागरण गोंधळ देखील आहे या व्हिडिओमध्ये, तर जागरण गोंधळ देखील तुम्ही बघा. तर इथे आमची तळी आरती चालू आहे. तर बघा इथे तळी भरत आहोत अशा प्रकारे. इथे आमची पूजा चालू आहे. इथे पूजा एंड झाली की इथून आम्ही खाली परत निघणार आहोत. तर इथे आमची पूजा आता झालेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही सगळीकडे खूप भंडारा उधळलेला आहे. आमच्या मुलींना देखील भंडारा खेळायला खूप आवडतो, सो ते पण भंडारा खेळत बसल्या होत्या. आम्ही देखील भंडारा उधळला, दोघांनी व्हिडिओज वगैरे काढले. अँड त्यानंतर आमच्या बबड्यांनी पण भंडारा खेळला, त्यांचे पण आम्ही इथे व्हिडिओ खूप काढलेले आहे. त्यांच्या व्हिडिओनंतर मला माझा पण व्हिडिओ काढायचा होता, सो मी पण इथे भंडारा उधळला अँड माझा देखील व्हिडिओ काढला. बट इथे गर्दीच एवढी होती की व्हिडिओ आम्हाला एवढे परफेक्ट काढायला जमले नाही. तर इथे बघू शकता अचानकच माझे मम्मी पप्पा तिथे आले. आम्ही कॉल केला होता त्यांना, बट ते म्हणले की आम्हाला जमणार नाही, बट ते आले अचानक. सो माझ्या बबडीला खूप खूप आनंद झाला ते आल्यामुळे.
तर आता आम्ही आलेलो आहोत इथे घरी. इथे आम्हाला जागरण गोंधळ करायचा आहे. तर इथे बघू शकता, इथे आता आमचं जागरण गोंधळ स्टार्ट होईल. तर जागरण गोंधळ बघा, त्यात मी बोलणार नाही आहे, डायरेक्टली व्हिडिओ टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ आता इथून पुढे तुम्ही बघा, खूप छान आहे. सो चलो आता जागरण गोंधळ स्टार्ट होत आहे. तर इथे तुम्ही जागरण गोंधळ बघितलंच असेल. तर इथे अजून जागरण गोंधळ चालू आहे. इथे जवळजवळ तीन तास आमचं जागरण गोंधळ चालू होतं. तर इथे मोम डॅड पण जागरण गोंधळाला देखील आलेले होते. इथे जेवण वगैरे करूनच ते साडेसात आठपर्यंत निघणार होते आणि आम्ही पण निघणार होतो तिथून. तर इथे माझी बबडी पण झोपलेली होती. तर इथे ते झाल्यानंतर इथे थोडंसं असंच गाणे म्हणतात, नाचतात. सो इथे आम्ही आता नाचत आहोत सगळेजण. माझे मोम डॅड आहेत, आमची जोडी अँड अजून माझ्या नंदेची जोडी, आम्ही सगळे इथे आहोत. तर इथे छान एन्जॉय पण झाला आमचं, देवदर्शन पण झालं, सगळं झालेलं आहे. म्हणजे फक्त जेजुरी इथे आम्ही केलेली आहे. अजून पुढचा व्हिडिओ मी उद्या टाकणारच आहे. तर इथे आम्ही फुगड्या वगैरे देखील खेळलो. त्यानंतर इथे ती कडी तोडायची असते, तर ते करणार आहोत. ते माझे मिस्टर करणार आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे दिसतच आहे. तर ते झाल्यानंतर आमची जेवणं वगैरे होतील इथे अँड जेवणं वगैरे झाल्यानंतर आम्ही परत इथून निघणार आहोत तुळजापूरला. तर तुळजापूरचा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. तुळजापूरला काय काय झालं अँड काय काय केलं, मज्जा मस्ती ऑल व्हिडिओ मी तुळजापूरचा उद्या टाकणार आहे. तर चला इथेच माझा व्हिडिओ आता एंड होत आहे. बाकी व्हिडिओज मी उद्या नक्की टाकेल. सो चलो बाय बाय. आता आम्ही इथून निघणार आहोत. चलो जाऊयात, बाय बाय.
एक एक बाईट दे आम्हाला, छोटी छोटी.